The 15th of April, 2025.
Hello, नमस्कार. मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आज अजून माझे सगळे सकाळचे कामं बाकी आहे, पण म्हटलं अगोदर हे एक महत्त्वाचं काम करून ठेवावं. तर हे आहे कालचं जे मी डाळ दळून आणले होत्या ना दोन्ही, तर त्याचं पीठ आहे 4 किलो आहे हे, 2 किलो मूग डाळ आणि 2 किलो उडीद डाळ. आणि हे 4 मसाल्याचे पॅकेट आहेत. तर एक किलोला एक मसाल्याचं पॅकेट लागतं हे. तर हे 4 आहेत. तर म्हटलं अगोदर पीठ मळून ठेवावं पापडचं, म्हणजे मग सगळं काम आवरेपर्यंत ते छान भिजेल आणि मग ते कुटून मग पापड करता येईल. म्हणून सकाळी सकाळी हे काम करायला घेतलं आहे मी. तर आता मी हे सगळे चारीचे चारी पॅकेट ह्या पूर्ण पिठात मिक्स करून देणार आहे. आणि अगोदर ह्याला मिक्सरमधून बारीक करून घेते, म्हणजे त्यातले जे मोठे मोठे मिरे असतात ना, तर त्यांनी पापड फाटतो लाटताना, म्हणून मग ते हे करून घेते आणि मग सगळं मिक्स करून देते चारीचे चारी पॅकेट ह्याच्यामध्ये. आणि मग थोडंसंच मळणार आहे मी, काही 4 किलोचं एकदम नाही मळणार आहे, तर थोडंसंच पीठ मळून ठेवीन. जेवढं मला वाटतं की मी एक दिवसात लाटू शकते तेवढं मळीन आणि तेवढंच मी आज एक दिवसात करणार आहे. आणि मग बाकीचं जसं जसं मला टाईम मिळेल तसं तसं रोज थोडं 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 करून सगळे पापड करून घेणार आहे. तर चला आता हे ना मिक्सरमधून काढते आणि याच्यात मिक्स करते.
तर या ठिकाणी ना मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यातनं मी हे रामबंधूचा पापड मसाला आहे, जो की ना 1 किलोला एक पुडी टाकतात. तर मी इथे 4 किलो पीठ घेतलं आहे ना, तर मग मी 4 पुड्या टाकणार आहे. तर सगळ्यात अगोदर मी एक पुडी अशी हे पहा मिक्सरमधून काढून घेतली आणि ती चाळणीने चाळते. त्यानंतर पण थोडेसे कण राहिले, तर त्यानंतर मग तिन्ही पुड्या मी एकत्रच काढल्या मिक्सरमधून आणि त्यानंतर त्याच्यात पण बरेचसे कण राहिले. तर मग आता हे सगळे मिळून ना मी परत मिक्सरमधून काढल्या आणि मग त्याच्यातून जे म्हणजे शेवटपर्यंत जेवढे गाळणीतून गळतात ना तेवढे काढून घेतले मी. तर अशा पद्धतीने. आणि त्यानंतर मग आता हे सगळं मिक्स करायला घ्यायचं आहे, पण त्या अगोदर ना मग हे उडीद पापडला लावण्यासाठी पीठ काढून घेतलं आहे मी. आणि पीठ काढून घेतल्यानंतर ना मग ते आता बाकीचे सगळे ना ते मिक्स करून घेते. आणि ह्या ठिकाणी हे मी 4 पुड्यांचं मसाला टाकला आहे. आणि त्यानंतर मग हे सगळं मिक्स झाल्यानंतर मोजून मी 1 किलो घेतला, पण माझ्या हे लक्षात नाही आलं की त्यात मसाला पण आता ॲड झालेला आहे. तर मसालाच 100-150 ग्रॅमचा असेल म्हणून मग ते मी 1000 ग्रॅम घेतलं मोजून पीठ, पण त्यामध्ये मसाल्याचं पण वजन आलं. तर मला वाटलं मी 1 किलोचेच पापड करते, पण नंतर लक्षात आलं की हे थोडं 1 किलोला कमी असेल, पण असो, किती का करणं, सगळे आपलेच आहेत पापड. फक्त मी म्हटलं होतं नाही का असं 4 दिवस लाटूयात 1-1 किलो करून, म्हणून मी त्याच्यात घेतलं होतं. तर आता या ठिकाणी पीठ मळायला घेतलं मी 1 किलोचं. तर सिम्पल पाणी टाकले मी त्यामध्ये, काही गरम वगैरे असं काही नाही केलं आहे त्याला, सिम्पल पाणी टाकूनच मळते आहे. तर मी बऱ्याच ठिकाणी पाहिलं कुणी ना काय कुणी कुणी काय करतं, पाण्यात मसाला टाकून मग ते मसाल्याचं पाणी ह्यात, मग मी तसं नाही करत काही, पण हे आपलं असंच करत असते मी. आणि इतकं निब्बर झालं होतं ना पीठ, म्हणजे निब्बरच मळावं लागतं ते, तेव्हाच ते पापड छान येतात. तर इथं माझं ना पीठ मळून झालं आहे म्हणजे बऱ्यापैकी. आणि आता हे बघा, आता तर सगळं झालं. आणि त्यानंतर मग आता हे पीठ ना मला झाकून ठेवायचं आहे 2-4 4-5 तास तरी. मी हे सकाळी सकाळीच मळायला घेतलं आणि त्यानंतर मग माझ्या घरातले सगळे कामं आवरले आणि 12च्या दरम्यान मग मी पापड लाटायला घेतले होते. आणि ह्या पीठ म्हणजे पापडचं कसं ना, याला जितकं निब्बर पीठ आणि जितकं छान भिजल ना तर तितकं ते छानच होतात त्याचे पापड. तर या ठिकाणी मी तसंच केलं, म्हणजे अगोदरच भिजवून घेतलं मग सकाळी सकाळी, म्हणजे मग ना म्हणजे पीठ पण छान भिजलं जाईल आणि पापड पण छान होतील आणि ते कुटल्या पण जातं मग व्यवस्थित. तर आता झालेलं आहे इथं माझं पीठ भिजून.
तर चला आता मी पीठ मळून ठेवलं आहे आणि आता त्याला रेस्ट करायला ठेवते थोडा वेळ आणि तोपर्यंत माझे सगळे काम आवरून घेते. आणि हा ना इथं माझ्या बांगड्या खेळत बसलाय. मी बांगड्या काढल्या होत्या ना पीठ मळताना, कारण हे चिकट पीठ असताना मी म्हटलं उगाच ते बांगड्यांना लागलं तर परत ते धुण्याचा कुटाणा करण्यापेक्षा त्या काढून ठेवल्या होत्या. आणि त्यातल्या निम्म्या अर्धा फोडल्या पण असतील, आता पिचल्या असतील त्या, कारण हा खालीवर खालीवर त्या चाळणीत घालून काय करतोय काय माहिती. तर चला आता डिरेक्टली आता सगळं काम आवरून घेते ना, आता डिरेक्टली तुम्हाला पापड बनवताना म्हणजे ते पीठ कुटायचं आहे ना ते, तर पीठ कुटताना दाखवते आणि मग पापड पण करू. तर चला स्टे ट्यून, व्हिडिओ पूर्ण बघा.
तर आता या ठिकाणी ना मी बसलेले आहे पापड करण्यासाठी, म्हणजे मग अगोदर पीठ कुटून घेते आणि मग नंतर पापड करायला लागते. तर त्यासाठी ना मी इथं मोठा पाटा वरवटा असतो ना ते घेतलेलं आहे आणि पिठाचे असे 4 म्हणजे तुकडे करून घेतलेत आणि मग ते पीठ वरवट्याच्या साहाय्याने चांगलं कुटून घेते. पाट्याला खाली मी तेल लावलं आहे आणि तेल लावल्यामुळे पीठ चिटकत नाही खाली म्हणून. आणि आता छान असं कुटून घेते मी ते पीठ. आणि कुटल्यानंतर खरंच इतकं छान मऊ होतं ना ते पीठ, कारण हाताने आपल्याला तसं मळताच येत नाही. आणि त्यानंतर मग कुटून झाल्यानंतर हाताने सुद्धा पीठ लांबून बघायचं आणि लांबायला लागलं का मग त्याला असं धुणं पिळल्यासारखं थोडंसं पिळून घ्यायचं, परत थोडं लांबवायचं, परत थोडं पिळायचं, असं करून ते पीठ तयार करून घ्यायचं. खरं तर ह्याला ना खूप मेहनत लागते. माझे तर हातच सुजले होते खरंच सांगू तर, पण त्या मेहनतीचा निघणारा जो आउटपुट आहे ना नंतरचा, ते पाहिल्यानंतर खरं सगळं दुखणं विसरून जातं माणूस. आणि ना व्यवस्थित असं हाताने जोर लावून लावून त्याला मी असं त्याची रोल करून घेतला आहे एक पिठाचा. आणि त्यानंतर ना आता त्याच्या मला लाट्या बनवून घ्यायच्या, तर मी त्याचे 2 तुकडे पण केलेत आणि त्याला व्यवस्थित वळून घेतलं आणि मग त्याचे एक समान आकाराचे असे तुकडे कट करून घेते. आणि त्यानंतर ते लगेच ह्याच्यामध्ये टाकते प्लास्टिकच्या डब्यात आणि त्याला ना थोडं थोडं तेल लावून ठेवलं, म्हणजे त्या एकमेकांना चिटकणार नाहीत आणि कडक पण होत नाही तेल लावल्यावर. आणि आता ते बाकीचं राहिलं होतं ना त्याचीसुद्धा बनवून घेतलं आणि त्याला पण लावलं थोडंसं तेल आणि त्याला झाकण लावून ठेवून दिलं, म्हणजे ते पीठ वाळणार नाही. आणि त्यानंतर मी घेतलं आहे पापड लाटायला. तर 4-5 पापड झालेत लाटून, तर एक आता हे तुमच्यासोबत शेअर करते मी. तर त्याला थोडंसं तेल लावून घेतलं मी अगोदर पापडला आणि त्यानंतर मी ते लाटायला घेतलं. तर खरंच खूप छान पीठ भिजलं पण होतं माझं आणि पापड पण छान लाटला जात होता. आणि छोटे छोटे घेतले ते मी उंटे, काही खूप मोठा नव्हता घेतला, कारण मग कसं आम्हाला भाजून वगैरे खायचं असतं तर मग एक भाजलं तरी झालं असं नाही का. आणि थोडंसं पीठ लावून घेतलं मग त्याला आणि त्यानंतर मग असं व्यवस्थित लाटून घेतला. आणि खूप मोठा मोठा बनवला ना पापड, ते काय होतं समजा कधी तळायचं असेल ना तर तो कढईत बसत नाही, मग त्याचे असे वाकडे तिकडे होतात आणि ते उलटा करून पालटा करूस्तवर तो ना लाल पडून जातो, लगेच करपून जातो. कारण मग तो पातळ असतात ना पापड लाटलेले आणि मग ते लाल पडले ना मग काही हे होत नाही, उपयोग होत नाही, त्याचं करपट वास येतो आणि करपट लागतात मग चवीला. म्हणून त्यापेक्षा ना आपले थोडे छोटे छोटे केलेले बरे. तर मी छोटे छोटेच करते आहे इथं. आणि या ठिकाणी तुम्ही पाहू शकताय अशा पद्धतीने मस्त पातळ असा पापड झाला आहे माझा. आणि हे पहा असे 2-4 अगोदर लाटून ठेवले होते आणि त्यानंतर परत एक तुम्हाला लाटून दाखवला. आणि मी एकटीच होते लाटायला, मला ना मी 12-12:30ला बसले होते लाटायला आणि मला 4-4:30 वाजले होते सगळं लाटणं होस्तवर. तर म्हणजे माझ्या मानाने मी 1 किलोचे बरेच केले. आणि थोडंसं एकटीच्या मानाने ना कसं असतं ना, एकटी असल्यानं माणूस बोर पण खूप होतं आणि त्यामुळे ना लाटायला पण उत्साह थोडासा कधी कधी ढिला पडत असतो. मध्ये मध्ये उठत पण होते मी पाणी वगैरे प्यायला, परत पिल्लूचं काही कमी जास्त त्याचं सारखं असतंच, हे दे ते दे, मग त्यासाठी उठावंच लागतं. तर आता या ठिकाणी झालेत माझे पापड लाटून. आणि मी कोणती गोष्ट करते ती हा करणार नाही असं होणारच नाही. मी लाटायला बसले आणि तो तेव्हा झोपलेला होता, पण मग मी लाटतच होते तेव्हाच उठला मग थोड्या वेळाने. तर त्याचं चालू झालं की मला पण लाटायचं. मग त्याला एक लाटणं आणि पोळपाट दिलं आणि तेव्हा तो कुठे शांत बसला. त्याने 2 लाटा पण खराब केल्या. तर तो म्हणत होता आजी कुठे आहे, आजीला बोलव मदतीला, असं त्याला म्हणायचं होतं. पण मला ते त्यावेळेला समजलंच नाही. मी आत्ता एडिटिंगला बसले तेव्हा मला ते समजलं की त्याला ते म्हणायचं होतं आजीला बोलव मदतीला, कारण त्या आल्या होत्या ना मला मागच्या वर्षी लाटू लागायला, त्याच्यात ते लक्षात होतं, त्याच्यामुळे तो आत्ता पण तसंच म्हणत होता.
ते आजी कुठे आहे? ते आजी कुठे आहे? ते आजी कुठे? ते आजी कुठे?
काय?
आजी.
चांगलं आहे ते लाट.
आजी कुठे आजी?
केलाय फोन, सांग आजीला काय म्हणायचं?
ताप आम्ही ताप.
आजीला काय म्हणायचं म्हणला? अय
याकडे याकडे
घरी या.
कडे या.
हा, कशाला?
तुम्हाला सांगितलं.
तुम्हाला सांगितलं.
तू सांगितलं.
हा, कशाला बोलवायचं आजीला?
या तपा
हा,
तपा ये
चप्पा करायला.
तपा चप्पा.
हा, तू आहे ना चप्पा करायला, तू कर ना.
आजीला पंकज.
कोणत्या आजीला?
त्याला.
त्यांना कोणत्या?
शिव मामा. शिव मामा.
शुभम मामाच्या आजीला.
हा, शिव मामा आजीला.
बर, शुभम मामाची आजी करीत असते का हे? हा, कोण करत हे?
इथं मी.
तर इथं एवढे सारे माझे पापड करून झालेले आहेत आणि खूप सुंदर दिसत आहेत ते ठेवल्यानंतर. थोडेसे काही काही नाही झाले गोल, पण मी गोल करण्याचे प्रयत्न केला आहे. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकताय हे बाई इथं एवढा राडा <laughs> पडला आहे आणि हातांची तर पूर्ण वाट लागली, हात पूर्ण सुजले दोन्ही पण, आणि असं मूठ पण बांधता येत नाही आहे लवकर. पण पापड खरंच खूप छान झाले.
तर चला आता सगळे पापड झालेले करून. टोटल 73 म्हणजे 73 पापड झालेत. आणि ह्या माकडांनी ना दोन पापडचे जे पीठ आहे ना ते वाया घातले, म्हणजे असं खेळता खेळता. ए तिकडे नको जाऊ, पापड आहे ते खेळता खेळता.
माझी
तर मग 75 झाले असते, पण याने 2 वाया घातल्यामुळे 73 झालेत. तर छान झालेत, पण <laughs> कंबर मान इथलं मान कंबर आणि हात वाट लागली पूर्ण. पण तरी पण मी 1 किलोचे केले तर आजच्या दिवसाला. बघू आता हळूहळू हळू ते 4 किलोचे पण म्हणजे उरलेले 3 किलोचे पण करून टाकल. आणि खूप छान दिसत आहेत ते पहा.
पापड केली.
काय केलं
मी पापड केली.
तू? केले?
हा.
छान केले ना?
हा.
छान आहे ना?
हा.
किती सुंदर केले रे
पापड. छान केली पापड. छान केली पापड.
आणि हा राडा कोणी केला? हा सोफ्यावरचा राडा
छान पापड. मम्मी चालवा ना.
झाडू. आता तू साफसफाई करणार आहे का? तर चला स्टे ट्यून. आत्ता तर मी हे असे वाळत घातलेत, पण तुम्ही पाहू शकता असं काही काही पापड ना असे काही पापड ना हे असे वरती त्याची अशी वाटी व्हायला लागली हे पहा इकडं. तर आता हे ना लगेच असे एकमेकांवरती ठेवून देणार आहे मी. आणि परत उद्या थोडंसं सुकत घालून 2-3 दिवस असंच करावं लागतं याला, नाहीतर मग त्याचे असे तुकडे पडतात. हे बघा काही काही ठिकाणी पडायला पण लागले तुकडे, तर लगेच असे पालथे घालावे लागतात ते, नाहीतर मग त्याचे सगळा आकार पण बिघडतो. आणि मग परत ते एकावर एक ठेवले ना मग त्याचे तुकडे होतात. तर आता मी याला गोळा करून घेते आणि मला थोडंसं काम आहे बाहेर, तर तिकडं पण जाऊन येते.
तर चला, कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. हा, आणि पापड कसे झाले हे मला कमेंट करून सांगायला पण विसरू नका. तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.